सुरमई
चला सुरमई दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो.
पन्नास रुपये किलो कोळंबी. अच्छा, एवढी स्वस्त पहिल्यांदा बघतोय. पन्नास रुपये किलो कोळंबी झाली आहे, एवढी स्वस्त झाली कोळंबी. आत्ता अलिबागच्या बंदरावर आहे आणि मागे बघू शकता संपूर्ण बोटी लागल्या ते. प्रचंड पाऊस येतोय, काल रात्रीपासून तुफान पाऊस चालू आहे Alibag मध्ये, सगळीकडेच खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस सध्या. पण आत्ता मासे पण खूप आले ते, कारण सर्वच बोटी आत्ता बाहेर आल्या ते. नवरात्र चालू आहे, ह्या दोन्हीचा एक मिळून आत्ता भाव इतका पडलाय खाली, प्रचंड भाव आलाय खाली. दसऱ्यापर्यंत तर हाच भाव असणार आहे, दसरानंतर थोडा भाव वाढायला सुरुवात होईल, कारण आता भरपूर लोक खात नाही. जर तुम्ही खात असाल तर तुमच्यासाठी पर्वणी आहे. थोडा पाऊस कमी होऊ द्या, आणि जर तुम्हाला शक्य असेल पावसातसुद्धा येऊन मासे खाणं तर नक्की या. सर्व गोष्टींचा एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, भाव काय आहे, मासे किती मोठ्या प्रमाणावर आलेले आहे, आणि कारण मासे तर भाव एवढा पडला आहे ना, मासे पण भरपूर खरेदी होत आहे, ते प्रचंड मोठ्या प्रमाणात खरेदी होते. हॉटेलवाले वगैरे तर घेऊन जातात, कारण टुरिस्ट येतातच आहे अजून पण, त्यामुळे हॉटेलवाले पण भरपूर मोठ्या प्रमाणावर घेऊन जातात ते. पण त्याच्यातच जास्त फायदा आहे, कारण आता दोनशे दोनशे रुपयांनी एक सुरमई मिळते, अक्षरशः एवढा भाव पडला आहे सध्या. छत्री घेऊन प शूट करतोय, पाऊस पडतोय मागे प्रचंड, पण तुमच्यासाठी व्हिडिओ आणायचाच आहे. प्रत्येक दिवसाचा एक नवीन व्हिडिओ असणारच आहे माझा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून मला सांगा, कमेंट करा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. कारण हे बघा इतकी मेहनत असते, आता सर्व पावसात उभं राहून तुमच्यासाठी शूट करतोय, भरपूर पाऊस पडतोय आणि ही सर्व माझी मेहनत जरा फळाला आली पाहिजे. तो जास्त वेळ घालवत नाही मी, चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. आणि समोर आपलं आहे Alibag चं बंदर, खूप दिवसांनी कव्हर करतोय. सुरमई दाखवतो तुम्हाला, भरपूरच मोठ्या सुरमई आहेत, प्रचंड मोठी सुरमई आहे, एकदम ताजी ताजी सुरमई. हे दात बघा मस्त एकदम शी. आणि इकडे पूर्ण बांगड्यांची टोपली आहे, मस्त आली बांगड्यांची टोपली, फ्रेश बांगडा एकदम बघू शकता. आणि इकडे पण बांगडा आहे. इकडे आता बाजारात आपण एंट्री करतोय, भरपूर गर्दी तशी, आपण सगळं कव्हर करणार आहे. भरपूर दिवसांनी Alibag च्या बंदरावर आलोय, Alibag जेट्टीवर आलोय. हां नाही थांबा थांबा, आता आलोय. ओले बोंबील आहे, हे कोळंबी बघा, मोठीवाली कोळंबी, मोठी कोळंबी बघा,
त्यांची पडली मस्त करून चालते.
हाता एवढी कोळंबी आहे, मोठीवाली कोळंबी आहे, मस्त वाली.
भाऊ सर्व पाहिजे.
कमाल. ही पण ही थोडी साईजने कमी आहे.
मी चमडी पाहिजे.
ही
बस बस चमडी.
ही बघ, ही ह्या साईजची कोळंबी आहे, ही थोडी ह्याच्यापेक्षा छोटी आहे, ही सगळ्यात मोठी आहे, ही थोडी मीडियम आहे.
हलवे देव देव एवढं कुठले पाहिजे, कुठले पाहिजे मला सांग.
कसा दिला वाटा? नाही सांगा आधी वाला वाटा, हा कसा आहे वाटा?
हे पाहिजे काय दे तुम्ही जास्त पण नाही सांगा, सहाशे रुपये दे फक्त.
हा अरे बापरे,
हलवे बघायला अच्छा बघा ते बघ,
हो ते आहे, ते
घे सहाशे रुपये दे घे बोल.
पाच आहेत.
हा पाच आहेत घे.
थोडं व्यवस्थित करून सांग, मला घ्यायचंय.
बो- बोल तू कितीला पाहिजे तुला बोल.
बरं असू दे, मी आलो आता झालोय, एक राऊंड राऊंड मारून आलो फक्त.
नको आलो नको, राहू नको, घेऊ आणि जा. बोनी कर, आमची पण बोनी नाही झाली, बोनी कर आणि जा.
हो ते आहेच आहे.
विचारलं तर पहिलेच आलं ते, तेवढेच आहेत आमच्याने.
नाही नाही हो मी घ्यायचंच आहे मला, तर मी आलो, असू दे दोन.
घे बोल पुढे ये मग. ना अरे नको जाऊ इथे, बोनी कर आमची. हो मग बोनी कर.
किंमत विचार म्हणून सांगितलं तुला, आल्यास म्हणून आम्ही हाक बोनी कर, बोलणे झाले म्हणून तुला मी म्हणून त्याच्यात सांगायला जास्त मगापासून बसलोय बघ दोघी दोघी जणी.
हो बोनी नाही झाली मगून देते.
अगं हो मी पण आत्ता आलोय, बघू दे ना मला.
हे बघ साडेपाचशे रुपये दे, सहाशे नाही काय नाही.
नाही थांब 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 थांब, जरा जास्तच बोलतोय तू, थांब.
आता जास्त कशाने बोलणार तुला? हे बघ मोठे हलवे ते हा
एकशे दहा रुपये हलवा पडला.
साडेचारशे करते का? चल फक्त.
पुरे पाचशे घे ना. हे घे हे घेऊन जा नंतर बोनी दे.
तू घेऊन जा, बोनी कर, नंतर मला पैसे. हे बघ.
बरं ठीक आहे चल. आपण पहिल्यांदाच आले आले आपण हलवे घेतलेत पाचशे रुपयाला आहे, भरपूर जड आहे. आपण वजन पण करणार आहे ह्याचे, कितीला बसले आपल्याला. हे कसे आहेत हलवे? दोनशे रुपये किलो ना, दोनशे रुपये किलो हे. हा कोणता आहे? हा कोणता? सकला. सकला आहे कुठं? सकला मासा आहे हा. आणि इकडे पण अजून ट्रान्सपोर्टसाठी तयार होत आहे ते मासे. छोट्या पापलेटचे वाटे ते. हा कसा दिलाय वाटा? किलोवर आहे काय? सात वाटा. ओके, सहाशे रुपये वाटा आहे हा. छोटे पापलेट आहेत हे पण चवीला खूप चांगले असतात. अच्छा, ही सर्व कोळंबी दोनशेला. वा, टोपली भरून ही कोळंबी दोनशे रुपयाला. इथं सुरमई आहे, छान सुरमई आहे इथे. पापलेट, सुरमई. वाम कशी काय किलो दिला ती सांगा फक्त मला किंमत. तीनशे रुपये किलोनी. आणि किती किलोची असेल ती वाम?
एक आहे दोन किलोची, तीन किलोची, एक पाच किलोची.
ओके, मोठ्या वाम आहेत, मस्त भारी लागतात वाम. किमती पण चांगल्या आहेत. हा <laughs> चकण्याला चांगली लागते मावशी म्हणती.
एक नंबर. पाचशेला दोन, पाचशेला दोन.
पाचशेला दोन.
हा एक नंबर आहे बघ, फोटो दाखवा.
हो हो तेच तेच, ताजी आहे एकदम.
ताजी ताजी कापून देणार.
हा चालतंय. ओके, पाचशेला दोन येतं पूर्ण अखंड. ओके ठेवा, मी आलो आत्ताच. हे करली, आणि करली कशी टोपलीवर दिला किलोवर दिला? सहाशेला टोपली. ही करलीची टोपली सहाशेला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठ पीस आहेत हे. आठ पीस करली सहाशे रुपयाला, फुल होलसेल भाव आहे. आणि ताजी आहे, इथे सगळा ताजाच माल मिळतो. कारण आता बोटीवरून आलेला माल आहे पहाटे सगळा. दाखवतोय बघा, पूर्ण बाजार दाखवतोय. ह्या बोटी आहे तिकडे, हे आता आल्या सगळ्या खाली करून झाल्यात. ह्यांच्या कसं सुरमई बघा, आणि टोपल्या भरल्या त्यांच्या, टोपल्या बघा, टोपल्या भरल्या त्यांच्या सगळ्या. मला किमती दाखवणार आहे अजून हळूहळू सर सर्व.
आपण इथे सगळा सुरमयांचा खर्च आहे, बघू शकता. मोठ्या प्रमाणात सुरमया आल्यात, हे किलोवर चालल्यात आता सगळ्या, काय काय वाट्यांवर पण चालल्यात. ते बघून घ्यायचे आपल्याला कोणती सुरमई हवी आहे ते. मस्तपैकी फ्रेश सगळं सुरमया व ह्यांनी काढून ठेवल्यात, आपल्याला ज्या हव्या त्या इथं घ्यायच्या सिलेक्ट करून. तशा भरपूर भरपूर फ्रेश सुरमया आहेत इथे, अखंड फ्रेश सुरमया. हे टँक बोटीतून बाहेर टँक काढतात आणि इकडे बाजूला घेऊन येतात गाडीतून. इकडे सर्व बोटी लागतात ना, तर बोटीतून मासे काढून टँकमध्ये भरतात आणि इकडे घेऊन येतात लिलावासाठी, विक्रीसाठी.
पाच किलोचे झाले हजार रुपये.
दोनशे रुपये किलो चालली आहे.
हा, दोनशे रुपये किलो.
ओके, ही दोनशे रुपये किलोनी चालली आहे सुरमई.
चला सुरमई दोनशे रुपये किलो, दोनशे रुपये किलो.
सुरमई भरपूर स्वस्त झाली आहे, प्रचंड स्वस्त झाली सुरमई. दोनशे रुपये किलोचा भाव चालला आहे आणि ती पण ताजेवाली. म्हणजे आता बोटीतून काढलेला सर्व हा माल आहे, तर हा दोनशे रुपये किलोनी चालला आहे. बघा, लोकांची ऑलरेडी खरेदी करून झालेली आहे. आपण सर्व दाखवणार आहे बाजार, कारण इथं खूप मोठा लिलाव चालतो सकाळी पहाटेचा. यावर आपण व्हिडिओज बनवलेले आहेत, पण आता आपण दिवसा मार्केट दाखवायला आलोय. मार्केट कसं असतं हा इथे बघा, भरलेत सगळे. बांगडा आहे हा पण, हा पण बांगडा आहे. आणि इकडे सर्व बांगड्यांचे टोपल्या भरलेले आहे. बांगडा आहे इकडे, सुरमई आहे, सुरमई इथे पण सुरमई, सुरमई पण भरपूर आली, बांगडा भरपूर आलाय. आणि इकडे स्क्विड्स आहेत, मोठेवाले स्क्विड्स आहेत. मोठी किती मोठी हे साईज आहे या स्क्विडची. उपा आहे खाली इथे, पोपट मासा आहे इथे. आधी दाखवून घेतो फक्त, आपण नंतर किमतीत बघूयात सर्व. इकडे कुपा आहे, इकडे कुपा आहे, कुपा आहे, सुरमई, सुरमई, मासे मासे भरपूर मासे यायला सुरुवात झाली आहे ना, त्यामुळे मासे भरपूर आहे सध्या. हा इतका मोठा ताड मासा असतो बघा, हा ताड मासा आहे, अखंड ताड मासा आहे, इतका मोठा प्रचंड मोठा ताड मासा आहे. मस्त आहे हा ताड मासा, अखंड आहे, मोठा असतो ताड मासा. आणि हा टोल मासा आहे, हा पण मोठ्या प्रमाणात आलेला आहे टोल, टोल मासा. ह्याचे बघा, ह्याचे दात एवढे मोठे असतात टोल माशाचे, तुम्हाला दाखवतोय एवढे मोठे टोल मासा आहे आणि मोठ्या प्रमाणात आलाय हा सुद्धा. वा, मुशी आहे एवढा मोठा. किती किलोचा मुशी आहे तो? किती किलोचा असेल? पाच किलोचा मुशी मासा आहे, म्हणजे शार्क मासा आहे हा ताईंकडे. आणि काय किलोने चाललाय हा?
ओके, खूप स्वस्त आहे, नवरात्र आहे अजून. पा पन्नास रुपये किलो.
जाम भरलेला आहे.
<laughs>
वगैरे सगळे यांचे आहेत सर्व.
हा, दीडशे रुपये किलो.
नवरात्र आहे म्हणून दुसरी दिवशी आले तर पाचशेला किलो.
अरे वा वा वा, अरे बापरे, वा,
हे सर्व स्वस्त आहे. हे हिने घेऊन ठेवलेलं सर्व करण्यासाठी.
हो वा, थोडे स्वस्त मासे आहेत सध्या नवरात्रामुळं, थोडे स्वस्त आहेत. या नवरात्रीच्या आधी जर तुम्ही आला ना, भरपूर तुम्हाला मासे मिळणार आहे, ते पण एकदम रिझनेबल, खूप रिझनेबलमध्ये. या सर्व बोटी, आणि आपण आता पलीकडचा भाग जो आहे तो कव्हर करणार आहे. पुढे पण सर्व बोटी लागल्यात लाईनीने, तिकडे जाऊयात. काय किलो आहे कोळंबी? पन्नास रुपये किलो कोळंबी. अच्छा, एवढी स्वस्त पहिल्यांदा बघतोय. पन्नास रुपये किलो कोळंबी झाली आहे, एवढी स्वस्त झाली कोळंबी पन्नास रुपये किलोनी. तुमच्याकडे पण पन्नास नी? ओके, तुमच्याकडे पण पन्नास रुपये किलोनी कोळंबी आहे, स्वस्त झाली आहे नवरात्रीमुळे, प्रचंड स्वस्त मासे आहेत. तोपर्यंत या खाऊन घ्या. इथे पण यांच्याकडे पण कोळंबी पन्नास रुपये का?
आहे खूप. पन्नास रुपये.
अरे बापरे, लय स्वस्त.
नंतर बरोबर शंभर रुपयावर येईल.
<laughs> स्वस्त आहे, पन्नास रुपये किलोनी कोळंबी झाली, ते पण बंदरावर एकदम फ्रेश मासे पण बघा, मोठे मोठे मासे चांगले यायला सुरुवात झाली आहे. कोळंबी पण आहे मोठी मोठी पाहिजे तर मोठी पण कोळंबी आहे.
स्वस्त आहे, मग महाग झाल्यावर काय करशील?
महाग झालं, महाग दाखवायचं, आता आहे स्वस्त, आता दाखवायचं.
दाखवत नाही मग मच्छी घ्यायला आले का एवढे
काय नाही काय नाही नाही घेतला, हलवा घेतला आज. भरपूर कोळंबी आहे आणि स्वस्त आहे कोळंबी, भरपूर कोळंबी, स्वस्त कोळंबी. तर इकडे अजून दाखवतो, इकडे सर्व बोटी आहेत. ह्या बोटी तर आरामासाठी आल्यात, त्यांचे सर्व मासे काढून झालेले ते, जितक्या बोटी दिसतात तितक्या. ही इथे सगळे निवडण्याची कामं चालतात, म्हणजे बोटीतून जो माल येतो त्याचे सगळे मासे वेगळे करण्याची कामं. इथं कोळंबी, मांदेली, जे कोणते मासे असते त्याच्यामध्ये सर्व वेगळे करण्याची कामं चालू आहेत. आता इथे तुम्हाला दाखवतो, ही बोट आहे, हे बोटीला जो हार घातला आहे ते हंगामाची सुरुवात आहे, तर असं हार घालतात हंगामाच्या सुरुवातीला. आणि ही बोट, असं सर्व बोटी इतक्या बोटी लाईनीने, पलीकडे पण बोटी आहेत, इकडे पण बोटी आहेत पलीकडे. आणि हे संपूर्ण हा एक इथून बाजारात चालू होतो. आता मी बंदराच्या श शेवटच्या बाजूला आलो आहे, तर एक दाखवायचं आहे. आता ह्या बोटीवरून काढलेले मासे सर्व इथे आहेत. हे बघा, हा कुपा मासा आहे इथे. इथे अजून सर्व मासे, मिक्स मासे पण आहेत भरलेले. हे टेम्पो आहेत इथे ट्रान्सपोर्टसाठी. सगळेच मासे इथे विकले जातात, सर्व बरेच मासे आणि बरेच मासे हे इथे ट्रान्सपोर्ट होतात. तर दाखवायचं इकडून.
हे बोट आहे इकडे, बोटीवरून पण सुरमया काढलाय, ह्या मोठ्या मोठ्या सुरमया आहेत आणि ह्या सगळं ट्रान्सपोर्ट होतात, पुणे मुंबई साईड सगळं ट्रान्सपोर्ट होतात. इथूनच वजन करून जातात, काय माल आहे, किती आहे वजन, सर्व इथूनच वजन करून जातात. सुरमया या सगळ्या ट्रान्सपोर्ट होतात इथून. आणि हा शेवटचा भाग आहे, सगळ्यात शेवटचा. इथून सगळी समुद्र किनारपट्टी चालू होती. मग तुम्हाला Alibag चा जो समुद्र किनारपट्टी आहे मुख्य, ते इथून स्टार्ट होती. तर तुम्ही इकडून चालत जरी आला ना, आणि इकडे हा आपला हा कुलाबा किल्ला आहे, शेवटपर्यंत चालत आला तुम्ही तर तुम्ही डायरेक्ट बंदरावर येता. वॉकिंग म्हणून पण जरी आला तुम्ही तरी चालू शकतो. शेवट चालत या. इथं हे संपतं, इथं किनारा संपतो, इथे इथून सम सगळं पाणी भरायला चालू होतं. तर इथे सर्व बोटी लागतात. अजून बोटी यायच्या बाकी आहेत, येत असतील अजून बोटी. सो ह्या बोटी लागलेल्या आहेत इथे सर्व. ह्या दोन सहाशे रुपयाला. अच्छा ओके, तीनशेला एक. ओके, सुरमई पण भरपूर स्वस्त आहे. बरं, चारही हजार रुपये. बरं थांबा, आलोच मी, बघतोय. जर तुम्ही पहाटे पाच साडेचार पाचला आला ना, खूप मोठा लिलाव असतो, पण रात्रीच्या अंधारात इतकं दिसत नाही ना, शूट होत नाही, त्यामुळे आपण यावर व्हिडिओ बनवलेले आहेत आधी. तर आता फक्त आपण भाव दाखवायला आलो, काय भाव चाललाय आता. सगळा ट्रान्सपोर्टचा मासा आहे हा. हा पोपट मासा आहे ना. हा हा हे पोपट आहे सगळा. या माशाचं नाव पोपट आहे. ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी, किंवा ज्यांनी बघितलं नसेल, हा पण टेस्टी मासा असतो. हा तुम्हाला इकडे तिकडे जास्त मिळणार नाही, हा अशाच बंदराच्या ठिकाणावर मिळतो आणि हा ट्रान्सपोर्ट होतो मोठ्या प्रमाणावर. इकडे बघा बोटी तुम्हाला दाखवतो, जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत सर्व बोटीच बोटी आहे, शेवटपर्यंत बोटीच बोटी आहे. हे सगळं यार्ड आहे इकडे बॅक साईडला, इकडे पण बोटी आहे. पलीकडच्या बाजूला पण एक हे जेट्टी आहे, साखरपाडा म्हणून एक जेट्टी आहे इकडे पलीकडच्या बाजूला. तर आत्ता आपण इकडचे Alibag साईड कव्हर करतोय. कधी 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 म्हणजे आपण तिकडे पण जाऊयात. पाऊस यायला सुरुवात झालाय, जोरात पाऊस यायला लागलाय. बघा जोरात, किती जोरात पाऊस यायला लागलाय. आणि सर्व आता लेडीजने मासे सगळे झाकून ठेवले आहेत, थोडे इकडे तिकडे सरकवले ते, कारण पाऊस एवढा जोरात यायला लागलाय, प्रचंड पाऊस येतोय. पण बघा सर्व विक्रीसाठी मासे उपलब्ध आहे. हे बघा इकडे पण सुरमई वगैरे हे आपण मागाशी केलता कवर, पण या सगळं ट्रान्सपोर्ट होणार आता. या सर्व सुरमई ट्रान्सपोर्ट होणार, भरपूर सुरमई ट्रान्सपोर्ट होतं तिथून. पाऊस आहे पण तुम्हाला बाजार सगळा एक्सप्लोअर करून दाखवतोच मी, जितकं दाखवतील तितकं. खूप खूप मासा आहे हा, छान आहे किती आणि फ्रेश मिळणार इथे. हा स्वस्त असतो, स्वस्तात मस्त आहे. जर तुम्ही ग्रुपनी ग्रुप प्लॅनिंगने जर येत असाल ना, हा मासा, या मासाची जर आणि ह्या माशाची जर टोपली घेतली तुम्ही तर तुम्हाला दोन दिवस तरी आराम होऊन जाईल सगळं काम. तर भरपूर आहे इथं, पाकट आहे, पाकट वगैरे आहे, चिंबोऱ्या पण आहे, अंड्यावाल्या चिंबोऱ्या आहेत. पावसात अंड्यावाल्या चिंबोऱ्या जास्त मिळतात. अंडी आहे त्याला मध्ये, पापलेट आहे, हलवा आहे. इकडे स्क्विड्स आहेत, माखली भरपूर आहेत. पाऊस बघा, प्रचंड पाऊस चालू झाला आहे, खूप पाऊस पडतोय. कोजागिरीचा काय असतं कोळी बांधवांचा काही सण वगैरे असं?
नाही, ते प्रत्येकाच्या घरी करतात.
कोजागिरीला नसतं.
घरी करतात.
मी पंढरी शेठ आहे, पंढरी शेठ.
अं, आमचं कसं ते कोजागिरी नाही, म्हणजे नारळी पौर्णिमा, गोविंदा, गणपती असा एक सण करतो साजरा.
<laughs>
पण हे कसं माहितीये, प्रत्येक जण घरी करतात.
हा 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 होळीला असतं मोठं, दोन दोन दिवसांचं ते होळीचे.
होली, होलीला मोठा असतो, मोठा होलीला जवळजवळ दोन चार चार पाच दिवस असतं आमचं. आणि इकडे स्पर्धा असतात.
हा हो
अं, आपल्या स- इथे आहेत ना, हे स्पर्धा असतात इथे.
हा इथे बंदरावरच का? हा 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 कुत्र्यांची पण भरपूर मजा आहे बघा, तोडून खातोय, याचा नाश्ताच झाला मस्तपैकी सकाळचा नाश्ता, किती मजा आहे. वरून पाऊस पडतोय आणि नाश्ता. सर इथं शेड पण आहे, लोक सगळी थांबली ते, घेणारी विकणारी लोक. पण पावसाने सगळ्यांचीच वाट लावली आहे, खूप पाऊस आलाय. दोन दिवस फुल पाऊस असणार आहे, शनिवार रविवार. तर बघा चाललेत लोक आता, ज्यांचे विकले नाही गेले अजून ते आहेत, पण ज्यांचे विकले गेले ते निघाले ते. आता मला कापून पण घ्यायचंय, चाललंय बघू आता. ऐका ना, कापायचे ते जमेल का? हलवा आहे बघा किती आहेत. हा आपले हलवा आपण कट करून घेणार आहे. ह्याची खवलं काढावं लागतात का? हा अख्खे करा. आपण कापून घेतो हलव्याचे चांगले पीस, मस्त आले. हा पीस करा चांगले फ्रायसाठी. हलवा एकदम छान असतो खायला आणि स्वस्त झालाय आता चांगला, भरपूर स्वस्त झालाय. इतर वेळ आला तर तुम्हाला थोडा महाग बसेल. हा चालेल, असा आपण छान कट करून घेतोय मस्तपैकी हलवा. छान पीस होतोय ते बघा, एकदम ताजा आहे ना. ताजा असला की पीस पण एवढे छान होणार तुमचे. ताजा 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 मासा बघून घ्यायचा. जर जरी तुम्ही बाहेर शहरात असाल आणि तुम्ही असा ताजा मासा बघून घेतला ना तरी तुम्हाला असे पीसेस चांगले मिळणार. आपण चांगले पीस करून घेतो त्यासाठीच आपण अशी खवलं काढून घ्यायची. मासा एकदम ताजा आहे त्यामुळे छान फ्रायला एक नंबर आहे. जसा पापलेट फ्रायला आणि सुरमई फ्रायला छान असते तसंच हलवा पण छान लागतो एकदम फ्रायसाठी. जर तुम्ही कालवण केलं रस्सा मस्त तरी चालून जाईल. आणि ह्याला मागणी पण भरपूर असते त्या हलवा माशाला. आपल्याला चांगलं डील मिळून गेले, पाचशे रुपयात पाच चांगलं डील मिळाले. खरं इतका स्वस्त नसणार आहे, कारण आपण वरसोलीचा पण व्हिडिओ बनवला आणि नावगावचा पण व्हिडिओ बनवला आहे, तेव्हा पण आपण बघितलं की हलवा एवढा स्वस्त नव्हता. पण आता अचानक पाऊस आणि सर्व ह्या गोष्टींमुळे हलवा मासा स्वस्त झाला आहे. तरी या हलवा मासाचा भरपूर आनंद घ्या. आता आपल्याला हलवा मासाचं आपलं वजन करायचं आहे. इथे वजन काटा आहे, झिरो केलं आहे, दीड किलो बसला आहे, चांगली साईज आहे, दीड किलो बसला आहे पाचशे रुपयाला. हो, मस्तपैकी मस्त साईज भेटली आपल्याला. बघू शकता प्रचंड पाऊस यायला सुरुवात झाली आता, वातावरण पण तेवढंच ढगाळ झालं आहे, फुल पाणीच पाणी सगळीकडे. मासे मोठ्या प्रमाणावर स्वस्त झाले आणि तुम्हाला याचा मस्तपैकी आनंद घ्यायचा असेल तर या, तुम्हाला पॉसिबल असेल तर या, कारण पाऊस भरपूर पडतोय. मी पावसाचं शूट करतोय कारण शक्यच नाही आहे, प्रचंड पाऊस पडतोय, जबरदस्त पाऊस आहे. पण तुम्हाला स्वस्त मासे खायचे असेल तर या Alibag ला, कारण तुमच्यासाठी तुमच्यासाठी पर्वणी असणार आहे. डबलपेक्षा जास्त खाली रेट आले ते खरं सांगायचं तर, त्यामुळे या Alibag चं मार्केट चालू आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे तर सकाळी पाच वाजता चालू होतं इथं मार्केट बघितलं तर, तर पाच वाजल्यापासून प्रॉपर मासे खरेदी करू शकता. नंतर तिकडे दुसरीकडे Alibag गावात लोकं बसतात, पी एन पीचं मार्केट म्हणून आहे, तर हीच लोकं तिकडे बसतात. तर असं दिवसभर मार्केट चालू राहणार तुमच्यासाठी. तरी या, भरपूर माशांचा आनंद घ्या. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. पाऊस कंटिन्यू चालू आहे, आता व्हिडिओ कसे येतील माहीत नाही, कारण थोडा पाऊस जर उघडला तर आपण व्हिडिओ बनवू शकतो, कारण आता पाऊस तर प्रचंड चालू आहे. या पावसामध्ये अजून कितपत व्हिडिओ बनवू शकतो माहीत नाही, पण आपण भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.